कागल तालुक्यातील गोरंबे येथील समरजित सिंह घाटगे गटाच्या कार्यकर्त्या सावित्री महादेव सुतार यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. ही निवड विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडली.
गोरंबे येथील सरपंच निवडीवेळी गटनेते चंद्रकांत दंडवते, आनंदा कापडे, माजी सरपंच सुनील कांबळे, विलास पाटील, रावसाहेब चौगुले, युवराज इंगळे, शहाजी ढोले, ऋषिकेश ढोले, संदेश वास्कर, प्रदीप गोडसे, स्वाभिमानी फाउंडेशनचे पदाधिकारी, संस्थांचे संचालक आणि राजेप्रेमी गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. ही निवड होताच नूतन सरपंच सावित्री सुतार यांची फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि गुलालाच्या उधळणीत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सरपंच सुतार यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना नूतन सरपंच सावित्री सुतार म्हणाल्या, गोरंबे गावचा विकास हाच माझा ध्यास असेल. गावातील विविध विकास कामे करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करेन. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विविध सोसायटी संस्था, विविध मान्यवरांचे आभार मानलेत.
नमस्कार. सावित्री महादेव सुतार, राहणार गोरंबे, तालुका कागल. मी सरपंच झाल्याबद्दल सगळ्यांचा आभार मानते. गावचा विकास हाच माझा ध्यास आहे.
मी चंद्रकांत ईश्वरराव पाटील, शिवसेना विभाग प्रमुख.
मी ऋषिकेश ढोले गोरंबे. आज आमच्या गोरंबगावच्या इतिहासात प्रथमच आमच्या राजेगटाच्या सदस्या सौ सावित्री महादेव सुतार यांची ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. या निवडीसाठी आमचे नेते राजे समरजितसिंह घाटगे आणि आमचे मार्गदर्शक राजे बँकेचे माजी चे चेअरमन माननीय एम पी पाटील साहेब, तसेच आमच्या गावचे गटनेते माननीय श्री चंद्रकांत दंडवते साहेब, तसेच आमच्या सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि आमच्या स्वाभिमानी फाउंडेशनचे सर्व सहकारी यांचं देखील या ठिकाणी या मा निवडीसाठी सहकार्य लागल्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक मी आभार मानतो आणि या निवडीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.